नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी आपल्या रिक्षावाल्यांच्या मध्ये आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की रिक्षावाल्यांच्या काय अ, रिक्षा चालवता चालवल्यानंतर समस्या असतात आणि रिक्षावाल्यांच्या मध्ये काय असे प्रश्न आहेत की रिक्षा चालकांचे श- शासनामार्फत अ, सोडवले गेले पाहिजेत. तर आता आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेऊया की त्यांचे विचार अ, काय आहेत आणि शासनाकडून त्यांना कशा पद्धतीने अ, फायदा झाला पाहिजे. तर मित्रांनो, अ, बहुत अ, महाराष्ट्र में आप देख रहे हो कि बहुत सालों से परमिट चालू है और ये परमिट चालू है, इसके वजह से ऑटो रिक्शा चालकों का अ, धंधा भी अ, बहुत ऐसा डाउन हो गया है.
डाऊन हो गया, बरोबर आहे.
तो अपने को थोड़ा सा, आपको अगर मराठी में आता होगा तो आप थोड़ा सा मराठी बोलने में का प्रयास करने का, ठीक है? तो आपकी समस्या बता सकते हो क्या आपको क्या रिक्शा लाइन में ऐसा अ, तकलीफ है?
ऐसा है- असं आहे की रिक्षावाले रिक्षा जे चालवतो ठीक आहे, ते रिक्षा चालवतो बरोबर आहे. ते रिक्षा नाही जे चालवत, ते आपला जे ड्युटी करतात ते कंपनीला, जे कंपनीला सर्व ड्युटी करतात आणि आठ घंटे नऊ घंटे ड्युटी करतात आणि रिक्षा चालवतात, त्याला काय सपोर्ट आपला हे करायचा की रिक्षा नाही चालवायचा. आता आपला ड्युटी करा या तर रिक्षा चालवा, काय नाही, आपला काही टेन्शन नाही. रिक्षा चालवत काय नाही, प्रॉब्लेम नाही आपला.
जो ड्यूटी जो ड्यूटी कर रहे हैं, कंपनी में काम कर रहे हैं, उनको गवर्नमेंट ये अ, जो परमिट है,
हाँ. हाँ, उनको परमिट को कैंसिल करना चाहिए. जो ड्यूटी करते हैं उनको लिए कैंसिल करना चाहिए. आ, जो नहीं का मान लो ड्यूटी करते, जो रिक्शे के भरोसे है, उनका चार परिवार उसमें चलता है कैसा भी करके. दिन सुबह एक सात बजे से निकलते हैं, पाँच बजे.
आता आता तुम्ही मला सांगा की रिक्षाचा धंदा आता सध्या कसा आहे?
आता रिक्षेला काय धंदे आहे, आपला जेवढा भेटेल जेवण बस तेवढा आहे.
आणि आता जर नवीन जे रिक्षावाले नवीन अ, ऑटो रिक्षा घेतात आहे,
ते नवीन रिक्षे घेतले ते बरोबर आहे. तर आता काय धंदे करायचे त्याला रूल्स नाही आहे. ते आता कोणी पन्नासला भाडे आहे तर साठला घेतलं, तर साठला घेतले तर कोणी पन्नासला घेतले, कोणी चाळीस घेतले, कोणी तीस घेतलं, असं काही नाही चालतात ना, बरोबर आहे. एक रे एक एक रेट घेता ना, काय जे आहे ते आपल्या पॅसेंजरला काय त्रास नाही होणार. पॅसेंजरला पण हे समजायचं आहे की हा आपला हे रिक्षा हे शंभर बोलला तर शंभर आपला व्हायचा आणि पन्नास व्हायचा, पन्नास व्हायचा. आला कोणी अस्सी घेतला, कोणी एकशे वीस घेतला, कोणी दीडशे घेतला, कोणी दोनशे घेतला, असं नाही चालतात ना.
रिक्षावाल्यांचं रिक्षावाल्यांचं भाडं फिक्स असताना सुद्धा रिक्षावाले भाडं तोडतात.
नाही ना, जेवढा भाडा आहे तेवढा
पण असं तो तोडलं गेलं पाहिजे का?
जेवढा भाडा आहे तेवढा पंधरा रुपये भाडा आहे आपला. मारलं चित्राले पंधरा, आपला पाचपर्यंत वीस रुपये भाडे आहे तेवढा आपला.
आपल्या बोईसरच्या रिक्षावाले किती भाडे तोडतात दिवसभरातून?
दिवसभर तर ना- नाटक जास्ती आहेत आपलं. आपलं काय करणार आहे?
आपल्याच रिक्षावाल्यांची नाटकं जास्त आहेत.
हो, आपला आपला रिक्षा नाटक आहे, दुसरा रिक्षावाला नाही.
तर ह्या परमिट संदर्भात काय बोलतील की परमिट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये परमिट जे चालू आहेत त्या परमिट
आपला परमिट काय आहे? परमिट जे महाराष्ट्रामध्ये जे परमिट चालू आहे ठीक आहे, काय नाही, गरीब माणसाला चालू आहे परमिट, असं काय नाही, गरीब माणसं रिक्षा घेऊ शकत, काय टेन्शन नाही. तर आता काय जे आपलं परमिट आहे तेवढा जे रिक्षा चालवत आहे ते चालवतात. आता काय कंपनीमध्ये सर्व्हिस करतात आणि आठ घंटा नऊ घंटा चाळीस हजार तीस हजार पगार उठवतात आणि इकडे पण येतात तर रिक्षे पण चालवतात, तर आम्हाला पण धंदा खोटे जातात.
शासन याच्यावरती का दखल घेत नाही की ज्यांच्याकडे अ, कंपनीमध्ये काम करतात आणि त्यांना अ,
आता काय आहे, जे आपला रिक्षा युनियन आहे तर रिक्षा युनियनाला स समजायला पाहिजे की आता काय काय करणार आहे नाही करणार आहे. गरीब माणसं आहे तर कशाला जीवणार कसं करणार, तेच लफडे आहेत.
शासन याच्यावरती कारवाई करू शकत नाही का?
शासनमध्ये आपलं काय करणार, आपलं शासन ते जे जे करतात तो आपला आपल्यासाठी ले करतात, नाही होतात तर आपलं काय काय करायचं. एक रिक्षावाला तर करतात नाही, सगळं रिक्षावाला एकच होतात, ते होतेच काय काय ना काय तो कधी होतात.
तर अ, अजून आपण विचारू विचारतो तुम्हाला की ह्या रिक्षा लाईनमध्ये भरपूर अ, नवीन गाड्या येतात आणि नवीन गाडी जे घेतात त्यांना फार अनुभव कमी असतो धंद्याचा.
हां, अनुभव कमी आहे, हा धंद्याचे कमी आहे.
तर त्या नवीन रिक्षावाल्यांनी काय केलं पाहिजे की व्यवस्थित धंदा केला पाहिजे?
नाही नवीन रिक्षावाला आहे ते चालवतात, असं काय नाही, टेन्शन नाही आपला. जेवढा भाडा आहे भाडा तर आपला हे करा, भाड्याला काही टेन्शन नाही दे- देऊ नका. आता कोणी दहा रुपये कोणी पाच रुपये बोलला, आता कोणी दोन रुपये बोलला, असं थोडी चालतात धंदे. जेवढा आहे धंदे हिसाबामध्ये करा, असं काय
पण नवीन रिक्षा चालकांना त्या भाड्याचं सं संदर्भात व्यवस्थित माहितीच पडत नाही त्यांना त्या गोष्टी.
नाही माहितीच पडत तर त्याला आपल्या कमिटीला हे करायचं की हा आपलं हे भाडे आहे, नाले आपलं
कोणत्या कोणत्या कमिटीला काय हे करायचं?
अभि हे तर माहिती नाही आपला कोणची कमिटी आहे.
पण कोणती कमिटी असतात ना ते
कोणी पण येतात आपला बोईसरला जे होत.
रिक्षा युनियन रिक्षा युनियन वगैरे म्हणा, रिक्षा युनियनच्या कमिटी असतील.
हां, रिक्षा युनियनमध्ये जे आपलं जे आहे ते येतात, असं काय नाही.
आणि ह्या रिक्षा धंद्यामध्ये दिवसभरात अ, रिक्षा चालकांचा धंदा दोन हजार आता तर दोन हजार पंचवीस संपलंच, आता दोन हजार सव्वीस आलेलं आहे.
हम्म.
या दोन हजार सव्वीसमध्ये रिक्षा चालकांच्या आता दोन हजार सव्वीसला रिक्षा चालकांची आता पुढील इथून कशी परिस्थिती असेल?
परिस्थिती तर बरोबर नाही आहे, सगळ्या रिक्षावाल्या परिस्थिती बरोबर नाही आहे. आता कोणी पाचशे कमवतात कमी, हजार कमवतात कमी, नाही कमवतात.
दिवसाला आता सध्या गाड्या किती येतात हे?
दिवस दिवसाला गाडी तो एका एक एक माणूस दोन माणूस बसून येतात आज काय.
आता श एका एका शहरामध्ये एक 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 घरामध्ये एक एक घरामध्ये मित्रांनो तीन तीन चार चार ऑटो रिक्षा अ, घेण्याचे आता अ, कामं चालू आहेत.
नाही नाही, तेच तर लफडे आहेत.
एक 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 घर में तीन तीन चार चार ऑटो घ्यायचा प्रकार चालू आहे.
नाही नाही, वो वो तो गलत है ये.
आणि जे खरंच बेरोजगार असतील, जे खरंच त्यांना कामाची गरज आहे, खरंच त्यांना स्वतःच्या परिवाराची देखभाल करण्याची गरज आहे, अशाच लोकांनी ऑटो रिक्षा अ, घ्यावी असं तर माझ्या माझ्या मते तर आहे.
हां हां हां,
आणि ज्यांना नोकऱ्या आहेत चाळीस पन्नास साठ हजार रुपये, तर त्यांनी ऑटो रिक्षा घेऊ नका.
त्याला नाही घ्यायचं, त्याला परमिट द्यायचं नाही ना.
कारण की तुम्ही ॲफिडेव्हिट देता, त्या ॲफिडेव्हिटमध्येच लिहिलेलं असतं की मी बेरोजगार आहे आणि बेरोजगार असल्यामुळे अ, मला परमिट मिळावं असं म्हणून दिलेलं असतं आणि तुम्ही तसं खोट्या पद्धतीने तुम्ही ॲफिडेविट वगैरे ब ब बनवतात.
हां, तोच.
काम करून सुद्धा तुम्ही शासनाला फसवल्यासारखं करतात. तर अशा प्रकारे कामं करू नयेत आणि खरंच जे अ, रिक्षावाल्यांना जर जर एखाद्याला गरज असेल, त्या व्यक्तींनी गाडी घ्यावी, खुशाल गाडी घ्यावी आणि धंदा करावा. धंदा करायला कोणीच मना करत नाही, पण ज्याची चाळीस पन्नास हजार रुपयाची नोकरी आहे, वीस हजाराची, पंचवीस हजाराची परमनंट नोकरी आहे, अशा लोकांनी थोडं घेऊच नाही गाड्या. शासनाला फसवल्यासारखं होतं.
नाही, त्याला परमिट द्या नाही सगळं.
हं?
परमिट नाही त्यांना भेटणार.
पण गवर्नमेंट के यहाँ से बहुत लोगों को म- मिला हुआ है.
वो बात बरोबर है, लेकिन गवर्नमेंट को भी समझ के लेना चाहिए कि क्या है, नहीं है परिस्थिति.
चेक चेक करना चाहिए उनका पूरा.
हाँ, वो ओनली चेक करना चाहिए कि भाई इनका क्या है, प्रॉपर्टी है, क्या है, क्या संपत्ति है, क्या धंधा करते हैं, कैसा क्या रहते हैं, किधर बिजनेस कर रहे हैं, किधर नौकरी कर रहे हैं, इनको ये तपास करके फिर उनको दे.
हाँ, तो उसके हाँ, उ, उ, उसके ऊपर से सब पैन कार्ड वगैरह इनके ऊपर से सब उनका बेसिक सब
हाँ, उनके भी सब, हाँ, पैन कार्ड, आधार कार्ड जो भी है उनका, वो जो सरकारी सिस्टम है वो करना चाहिए.
करना चाहिए. पासिंग के लिए भी बहुत खर्चा है, इंश्योरेंस के लिए खर्चा है, टैक्स, इंश्योरेंस, गाड़ी पेपर ओके करने के लिए खर्चा है.
बरोबर. पासिंग, हाँ, सही है.
फिर वो ऊपर से रोड पे आएंगे तो पाँच सौ रुपया अ, वो किधर गाड़ी लगाने के बाद में वो फाइन होता है.
देना ही पड़ता है, वो देना ही पड़ता है.
और भरपूर ऐसा तकलीफ होता है रिक्शा लाइन में, क्योंकि दिन में दिन भर में सात सौ आठ सौ कमाने का और अ, पावती, ट्रैफिक पुलिस वालों का पावती फाड़ने का पाँच सौ, छः सौ, कभी कभी सत्रह सौ, अठारह सौ रुपये तक.
तकलीफ तो है ही है, धंधे धंधे लाइन में तकलीफ है ही है. भाई अपन रिक्शा वाले अपने मजबूर है, अपने को कोई देखने वाला नहीं, इसके लिए आप लोग दे देते हैं भाई, क्या करने का, झगड़ा कौन करने का अपने को.
ठीक है, चलो अभी आपसे आपसे बात करके बहुत बहुत अच्छा लगा.
हम्म.
तर अ, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, हां बरोबर.
चला, धन्यवाद.
Thank you.
जय हिंद, जय महाराष्ट्र.